आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद समोर हिंगोली येथे तातेराव जगदेराव सूर्यवंशी हे असोलवाडी गट ग्रामपंचायतमधील मोजे मोरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत पाणी पुरवठ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे ते 2 दिवसापासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
राहणार मोरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. हे जलजीवनचे जे मशीनचे कामं आहेत, पूर्ण बोगस होत आहेत. गावोगावी पुरे हर ठिकाणी हे होत आहेत. कारण साहेब लोक म्हणतात की कामं चालूच आहेत, पण हे कामं चालू असताना जे टोटल बोगस असल्यामुळे वारंवार पाईपलाईन फुटत आहे हर ठिकाणी कुठेही. आणि वरून अधिकारी म्हणतात की काहीच होत नाही, सर्व खिसे भरत आहेत, आमचं काही केलं तरी काहीच होत नाही. तुम्ही तुमचं तुमच्या परीनं करत राहा, आम्ही आमच्या परीनं करत राहतो.